दौंडत नाही ना?
ए.
तर मित्रांनो, Akash Sanap Vlogमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज रविवार असल्यामुळे आपण चाललोय आज आध्या, मी, दिव्या गार्डनला, औंढा नागनाथ उद्यान येथे. तर चला, पुढील प्रवास तुम्हाला दाखवतो मी. आमची मजा, मस्ती, हसी तुम्ही बघा, एंटरटेनमेंट. आध्या चल, आध्या हाय कर, हाय.
हाय कर.
हम्म, तर चला. तर मित्रांनो, आता आलोय आपण गार्डनमध्ये आध्याला घेऊन, दिव्याला घेऊन. बघा गार्डनचा नजारा किती मस्त आहे असा छान.
हम्म आदू.
तर मित्रांनो, आध्या आणि दिव्या माझ्या पाठीमागे तिकडं बघू शकतो, तिकडं मस्त खेळायली आध्या. हे बघा कशी खेळायली चिमुकली आध्या. हे आध्या इकडं बघ, हाय आध्या. तिला सगळे झोके गिके सोडून इकडं इकडे फिरायचे तिला एकटीला. बघा कशी फिरायली. कुठं चालली आहे, कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली तू आध्या? एकटीच फिरायली इकडं तिकडं. हा हे आध्या. तर आध्या बघू शकता माझ्या पाठीमागे मित्रांनो, कशी काय उचलायली बघा ती दगड. काय उचलायली आध्या? दगड उचलायली तू? हा बघा कशी दगड उचलायली पाठीमागे. ए आध्या नाही उचलू नाही, चल चल बॉल खेळू आपण, बॉल बॉल खेळू, चल तिकडं. आता मित्रांनो, आध्याचे कपडे चेंज करायचे आहेत. आध्या आता अनकम्फर्टेबल आहे खूप. अरे आध्या इकडे ना, मागं मागं हिंडायली. आध्या अनकम्फर्टेबल आहे आता सध्या. दिव्या आता कपडे काढायली तिचे. आध्या तिचा ड्रेस आणला होता घरून एक रिलॅक्सवाला, तर रिलॅक्सवाला ड्रेस घालून तिला आता मस्त मोकळं खेळू देऊ. आहे का नाही आध्या? हे आध्या. तर मित्रांनो, आध्या आली आता तिच्या असली रूपमध्ये.
चला.
आता पाणी प्यायली ती. काय खाल्ली? गिब्बी खायली का आध्या? गिब्बी खायली. गिब्बी खूप तिखट आहे. आहे का नाही आध्या? हे आध्या पाणी पी. आ, आ. हो दमन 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 पिल्लू दमन. मित्रांनो, आध्यानं खारुताई पाहिली, खारुताई ती पाहिली तिकडं पाठीमागं आणि बोलायली, हसायली इकडं बघून. खारुताई कुठे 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 आहे? ती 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 पाठीमाग खारुताई पाहिली, काहीतरी खायली खारुताई. तर आध्या तिला जवळ गेली आणि बघायली. कुठे आहे आध्या, कुठे आहे? ती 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 पलीकडून ती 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 ती
ती आली खारुताई.
ती.
आदू खारुताई आली.
आता इकडं कुठं बघायली तू?
मित्रांनो, ममम द्यायलो आपण चॉकलेट, आहे का नाही? रडू नको. चॉकलेटसाठी किती रडायली ती. थांब थांब थांब, द्यायलो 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 ना पिल्लू.
थोडूसाच तुकडा द्या.
धर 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 धर, कापड नको घेऊ. कापड पॉलिथिन वाचवायली ती.
कचरा करायचा नाही.
कचरा करायचा नाही म्हणाली. डस्टबिन मध्ये टाका पप्पा, आहे का नाही आध्या?
हम्म.
डस्टबिन टाकायचं नाही डस्टबिन मध्ये. हे लगेच उचलून दिलं मित्रांनो.
पप्पाची सवय लागली तिला.
हा, तर आता आपण हे डस्टबिन मध्येच टाकू, आता खिशामध्ये ठेवू तोपर्यंत, आहे का नाही आध्या?
हम्म.
खाय मग आता दिव्या धर.
तुम्ही पण खा की, खा तुम्ही.
मी मी खातो ना, तू खाय ना.
माझ्याकडे आणखीन एक आहे. तुम्ही अर्धी अर्धी खा, मी एक खाते.
हम्म.
<laughs>
<laughs> हाय, आपण दोघं अर्धे अर्धे खाऊ, मम्मीला एक ठेवू.
इथलचं निसर्ग, तिकडे स्प्रिंकलर सुरू आहे,
हा, मस्त फवारे चालू, स्प्रिंकलर चालू आहेत. हम्म
तळ, डोंगर आणि हे
ते औंढा गार्डन आहे, डोंगर म्हणजे चारशे एकराचं. इकडे मस्त लोक जेवण करायला.
हे वालं.
इकडे दाखव, इकडे मस्त रविवारच्या लोक डबा पार्टी करायला मित्रांनो. इकडे बघा तुम्ही, मस्त लोक असं रविवारचा आज डबा पार्टी करायला, डबे गिब्बे सगळी फॅमिली घेऊन लोक आले आज. आणि मस्त हा आपण बी आलो आज, पण आपण डबा वगैरे नाही आला, ह्यांना जेवण करूनच आलो आपण घरून पोट भरून.
आपण आलो.
तर लोक दुरून दुरून येतात, डबे वगैरे घेऊन येतात, मस्त जेवण करतात, डबा पार्टी रविवारची. तुम्ही पण कधी या फॅमिलीला घेऊन इथे डबा पार्टी करायला मस्त मजा येते.
हे आपला डबा.
चॉकलेट का
आधी हाय कर बर सगळ्यांना.
हे आपला डबा है ना.
हा, बघू शकता निसर्ग किती सुंदर आहे. सूरज मामा.
आध्या बाजूला दे. आध्या आध्या बघा कशी खेळायली मित्रांनो. आध्या मस्त तीन मारणाऱ्यापाशी खेळायली त्या. हे आध्या, ते माकड बघ, माकड. हे इकडे इकडे चल चल. हे बघ हे बघ खारुताई, खारुताई बघ ही इथं, ही खारुताई. आध्या हे बघ हे बघ हे बघ, तुला दाखवून देऊया. खारुताई दाखव. पळून जाते तशी ती. जवळ येऊ देणार आहे का तुला? पळून जाते ती. ते बघ ती आध्या ती.
बघितली का तिनं? ते बघ ती. हा पकड पकड पकड, पकडायला चालली. हा <laughs> अरे धरशील. हा काय खुश व्हायली, काय खुश व्हायली. इकडे इकडे इकडे, पलीकडे नको जाऊ. हे बघा मित्रांनो, किती छान असं झाड आहे आणि झाडाच्या मधातून सूर्य कसा दिसायला बघा. खूप मस्त वातावरण इथं, शांतता आहे, पीसफुल वातावरण आहे एकदम.
बाय बाय. आता बाय बाय करायली बंदर.
बंदरला बाय बाय करायली का? ये इकडं. काय म्हणतात बंदर? हां मित्रांनो, तुम्हाला बाय बाय करायली. बाय कर, बाय बाय कर, इकडे इकडे बाय कर, बाय कर.
बाय.
हम्म चलली का डबल? कुठं चालली? इकडे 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 ये. थांबतच नाही एका ठिकाणी. इकडे ये. तिकडे जाऊन आवाज द्यायला त्याला.
ए
तर मित्रांनो, आता झालंय आमचं गार्डनमध्ये फिरणं. इकडं तिकडं फिरलो आम्ही, गोल गोल फिरलो असं. तर आता चाललो आम्ही घराच्या दिशेने. आता वाजलेत साडेपाच झाली संध्याकाळ डायरेक्ट. तर चला आता घरी जाऊया. आध्या कुत्र्याला ये ये करायली. कुठे?
लोक किती कचरा टाकून ठेवतात.
पाठीमाग लोक कचरा टाकतात दिव्या असं म्हणायली.
बेसिक ज्ञान असतच नाही.
काय नाही लोकां कचरा.
कचरा असं फेकून द्यायला इथं बघा ना. गार्डन मध्ये यायला तर सुरक्ष नुसतं स्वच्छ स्वच्छता लेकरं खेळतात.
हम्म स्वच्छता तर पाहिजे. तरी महात्मा गांधीजींचे तीन मान्य राहते तिथं बंदर. वा आद्या काय खायचं तुला? काय खायचं? काय खायचं? मम्मम मम्मम मम्मम. हम्म, चला. हा तसं करू नये.